अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
दोडामार्ग तालुक्यातील कोलझर येथील साई कृपा दिव्यांग निराधार गरजू संघटनेच्या वतीने समाजातील उल्लेखनीय काम करत असलेल्या सात व्यक्तिमत्व ज्यांनी आपापल्या क्षेत्रात प्रेरणादायी आणि जे गोरगरिबांसाठी काम करत आहेत अशांचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला असून समाज गौरव पुरस्कारानं त्यांचा सत्कार होणार आहे. हा विशेष कार्यक्रम रविवारी चौदा जुलै रोजी सकाळी अकरा वाजता समाजसेवा हायस्कूल कोलझर येथे मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असल्याची माहिती अध्यक्ष साबाजी सावंत यांनी दिली. समाजगौरव पुरस्काराने यावर्षी शिक्षण महर्षी अच्युत भोसले, सरपंच सेवा संघाचे राष्ट्रीय समन्वयक केरगावचे माजी सरपंच प्रेमानंद देसाई, पत्रकार रत्नदीप गवस, पत्रकार देवयानी वरसकर, कुंब्रलगावचे माजी सरपंच प्रवीण परब, गरिबांचे देवदूत डॉक्टर ज्ञानेश्वर येवळे, गावठी वैद्य काशीनाथ शेटवे यांचा समावेश आहे. या कार्यक्रमादिवशी एक विशेष कार्यक्रम होणार आहे. सामाजिक सहकार्यातून रुग्णसेवेसाठी काही साहित्य खरेदी केलं आहे, त्याचा लोकार्पण सोहळाही होणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.